नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांसाठी तसेच इतर सर्व निराधार योजनेतील लाभार्थ्यांसाठी महत्त्वाचे अपडेट आहे. मित्रांनो, निराधार अनुदानाचे लाभ आपल्याला घ्यायचा असेल तर आपली ई के वाय सी करणे गरजेचे आहे. मग ही ई के वाय सी का गरजेचे आहे? कारण की आपले आता आधार कार्डवर म्हणजे डी बी टीद्वारे या ठिकाणी पैसे अनुदान जमा होणार आहे आणि ते वेळेवर जमा होण्यासाठी आपली ई के वाय सी होणे गरजेचे आहे. तर मग मित्रांनो, या संदर्भात महत्त्वाचे अपडेट समोर आलेले आहे. तर मग आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की ई के वाय सी कशी करायची, कुठे करायची आणि कशा पद्धतीने करायची, कोणकोणत्या लाभार्थ्यांना ई के वाय सी करणे गरजेचे आहे, त्याविषयी सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकता ही धर्माबाद तालुक्यातील न्यूज आहे. निराधार अनुदानाचे लाभ घ्यायचे असेल तर ई के वाय सी करणे गरजेचे. मग निराधार योजनेतील लाभार्थ्यांना आता डी बी टीद्वारे थेट आधार लिंक असलेल्या बँक खात्यात अनुदान जमा होणार आहे. त्यामुळे तालुक्यातील सर्वच निराधार योजनेतील लाभार्थ्यांनी ई के वाय सी करून घेण्यासाठी कर्मचारी किंवा सुविधा केंद्र, सामाजिक करते कार्यकर्ते यांनी पुढाकार घ्यावा, असे आवाहन धर्माबादच्या तहसीलदार श्रीमती सुरेखा स्वामी यांनी केले आहे. की त्यांनी सांगितले की या ठिकाणी जे कर्मचारी आहे तसेच जे काही सुविधा केंद्र आहे म्हणजे आपले सी एस सी सेंटर आहे, सामाजिक कार्यकर्ते यांनी पुढाकार घेऊन सर्व जे काही गोरगरीब आहेत, वयोवृद्ध आहेत, निराधार आहेत त्यांचे ई के वाय सी करण्यासाठी मदत करावी असे त्यांनी आवाहन केले आहे. संजय गांधी निराधार योजनेतील लाभार्थ्यांना मंत्रालयातून म्हणजेच जी आरनुसार डिसेंबर दोन हजार चोवीसपासून थेट डी बी टीद्वारे आधार कार्ड संलग्नित असलेल्या बँक खात्यात अनुदान जमा होणार आहे. त्यामुळे लाभार्थ्यांनी आधार कार्ड बँक खात्याला लिंक करणे आवश्यकच आहे, तरच लाभ मिळणार आहे. मग मित्रांनो, या ठिकाणी आधार कार्ड लिंक करताना तुम्ही डी बी टी लिंक करून घ्या. ज्यावेळेस तुमचं डी बी टी लिंक होईल त्याच वेळेस हे पैसे मिळणार आहे. आधार कार्ड लिंक आहे त्याच खात्यात हे पैसे जमा होणार आहे. त्यामुळे जर तुम्ही आतापर्यंत केलं नसेल तर बँकेत जाऊन विचारा की माझं आधार कार्ड हे डी बी टी लिंक आहे किंवा नाही. जर त्या ठिकाणी बँकवाल्यांनी चेक केलं तर त्यांना रिक्वेस्ट करा, ते करतील. आणि जर लिंक नसेल तर लगेच डी बी टी लिंक करण्यासाठी त्यांचा काय अर्ज असेल तो तिथल्या तिथे भरून द्या, म्हणजे तुमचे आधार कार्ड लिंक हे बँक खात्यासोबत होऊन जाईल. संजय गांधी निराधार विभाग शहर तालुक्यातील बहुतांश लाभार्थ्यांनी ई के वाय सी केली आहे. ज्यांचे ज्यांचे ई के वाय सी राहिलेली आहे त्यांनी आधार कार्ड, आधार संलग्न मोबाईल क्रमांक, बँक खाते दर्शवणारे पासबुक कागदपत्रे जमा करून ई के वाय सी करून घ्यावी, तरच यापुढे मिळणाऱ्या अनुदानाचा लाभ लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होणार असल्याची माहिती तहसीलदार श्रीमती सुरेखा स्वामी यांनी दिली आहे.
मग संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांची ई के वाय सी करून घेण्यासाठी सर्वत्र झुंबड उडत आहे. पण बरेच लाभार्थी हे वयोवृद्ध आहे, निरक्षर असल्यामुळे त्यांची कुचंबना होत आहे. म्हणजे त्यांना या ठिकाणी समजत नाही की फॉर्म कसा भरायचा, अर्ज कसा करायचा, बँकेत जाऊन ई के वाय सी कशी करायची. मग त्यासाठी या सर्व लाभार्थ्यांसाठी संबंधित विभागाचे जे विभाग प्रमुख आहे श्रीमती फिरदोस यांनी स्वतः के वाय सी करून घेण्याचा उपक्रम तहसीलमध्येच सुरू केला आहे. तालुक्यातील जे काही लाभार्थी असेल त्यांनी तहसीलमध्ये जाऊन आपली ई के वाय सी करून घ्या, डी बी टी लिंक करून घ्या, तरच तुम्हाला या ठिकाणी लाभ मिळणार आहे. तर मग मित्रांनो, राज्यातील इतर ठिकाणीही तहसीलमध्ये ई के वाय सी करण्याची प्रक्रिया चालू आहे. तसेच तुमचे डी बी टी लिंक करायचे असेल तर तुम्ही बँकेत जाऊन तुमचा ई के वाय सी फॉर्म भरून त्या ठिकाणी त्यांना सांगा की आम्हाला आमचं आधार कार्ड हे बँकेसोबत लिंक करा, पण ते डी बी टी लिंक करा, तरच तुम्हाला याचा लाभ मिळणार आहे. तरी ज्या लाभार्थ्यांना आतापर्यंत पैसे मिळालेले नाही डी बी टीने, त्यांनी तर जरूर बँकेत जाऊन आपले खाते डी बी टी लिंक आहे किंवा नाही हे चेक करा. जर नसेल तर त्या ठिकाणी डी बी टी लिंक करून घ्या. कृपया तुम्हाला जर हे पैसे मिळायचे असेल तर हे करणे खूप गरजेचे आहे. आणि मित्रांनो, जानेवारी महिन्याचा हप्ता अजूनपर्यंत जमा झालेला नाही आणि तो लवकरच जमा होईल, परंतु त्यासाठी सर्व लाभार्थ्यांनी लवकरात लवकर आपले खाते डी बी टी लिंक करून घ्या. म्हणजे जे आधार कार्डसोबत तुमचं बँक अकाउंट हे लिंक असणे गरजेचे आहे. म्हणजे तुमच्या आधार कार्ड जर स्टेटस चेक केलं तर तुमच्या बँक खाते हे त्या स्टेटसला असणे गरजेचे आहे, तरच तुम्हाला त्या बँकेत हे पैसे मिळणार आहे. तर मग मित्रांनो, ज्या मागील ज्या लाभार्थ्यांचे पैसे बाकी आहे नोव्हेंबर, ऑक्टोबर, सप्टेंबर, त्या लाभार्थ्यांचे पैसे हे मागील जुन्या पद्धतीने मिळणार आहे. आणि ज्या लाभार्थ्यांना मागचा डिसेंबरचा हप्ता हा डी बी टीद्वारे मिळाला त्या लाभार्थ्यांना आता जानेवारीचा फेब्रुवारीचा महिना म मधील पैसे हे या ठिकाणी डी बी टीद्वारे मिळणार आहे. परंतु ज्या लाभार्थ्यांना डी बी टी लिंक नसल्यामुळे डिसेंबरचा हप्ता मिळालेला नाही त्यांना जुन्या पद्धतीने हा हप्ता लवकरच जमा होणार आहे. तरी त्या संदर्भात महत्त्वाची तारीख किंवा काही दिनांक कळला की ह्या दिवशी जमा होणार आहे, त्या संदर्भात आपण व्हिडिओ घेऊन येऊ, त्यावेळेसच तुम्हाला खरी ती माहिती देऊ. खोटी माहिती देऊन तुम्हाला आशेवर ठेवणं हे योग्य वाटत नाही. त्यामुळे लवकरात लवकर हे जमा करण्याची त्यांची चालू आहे, कारण की ई के वाय सी तसेच आधार लिंक इतर कामं हे महत्त्वाचे आहेत. त्यामुळे कर्मचारी त्यामध्ये गुंतलेले आहे. सर्व लाभार्थ्यांना एकत्र लाभ मिळावा असे सर्व ठिकाणी प्रयत्न चालू आहे. त्यामुळे डी बी टी लिंकिंग ही प्रक्रिया जोरात चालू आहे, ई के वाय सी करणे चालू आहे. त्यामुळे ही बातमी तुमच्यासमोर मांडली की या ठिकाणी अशा प्रकारचे राज्यभरात कामं चालू आहेत. निराधारांना लवकरात लवकर पैसे मिळावे अशी सर्वांची इच्छा आहे. तर तुमचेही पैसे आता लवकरच जमा होतील. त्या संदर्भात काही अडचण असेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.